चांदूर बाजार तालुक्यात नुकत्याच झालेल्या एका शानदार कबड्डी स्पर्धेची माहिती आपण बघणार आहोत, ज्यामुळे संपूर्ण तालुक्यात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. स्वर्गीय केशवदादा टोम्पे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित या कबड्डी लीगने खऱ्या अर्थाने ग्रामीण खेळाडूंना एक उत्तम व्यासपीठ मिळवून दिलं आहे.
चांदूरबाजार येथील निर्मिती पब्लिक स्कूलच्या मैदानावर स्वर्गीय केशवदादा टोम्पे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एका भव्य कबड्डी लीगचे आयोजन करण्यात आले होते. चांदूर बाजार फिजिकल अकॅडमी, श्री हनुमान क्रीडा मंडळ आणि जगदंब क्रीडा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने ही प्रीमियर लीग पार पडली. स्पर्धेची सुरुवात स्वर्गीय केशवदादा टोम्पे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. या स्पर्धेत एकूण सहा नामांकित संघांनी आपलं कौशल्य दाखवलं. यात माधान, चांदूर बाजार, पापड, भंडारा, नागपूर आणि कोंडवर्धा येथील संघाचा सहभाग होता. प्रत्येक सामन्यात खेळाडूंचा संघर्ष आणि जबरदस्त कौशल्य पाहायला मिळालं, ज्यामुळे प्रेक्षकांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. अखेरीस माधान संघाने प्रथम क्रमांक पटकावत विजेतेपदावर आपलं नाव कोरलं, तर नागपूर संघाने उपविजेतेपदाचा मान मिळवला. विजेता माधान संघाला जीवन आधार संस्थेचे अध्यक्ष जीवन जवंजाळ यांच्याकडून दहा हजार रुपये रोख आणि भास्करराव टोम्पे यांच्याकडून सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. तर उपविजेत्या नागपूर संघाला माजी नगरसेवक आनंद उर्फ टिकू अहिर यांच्याकडून सहा हजार रुपये रोख आणि प्रभाकरराव चौधरी यांच्याकडून सन्मान चिन्ह प्रदान करण्यात आलं. या लीगमध्ये उत्कृष्ट खेळाडूंना अनेक वैयक्तिक पुरस्कारांसाठी सन्मानित करण्यात आलं. प्रत्येक सन्मानासाठी उत्कृष्ट खेळाडूंना सुयोग गोरले यांच्याकडून सन्मान चिन्ह मिळालं. या स्पर्धेच्या निमित्ताने ग्रामीण भागातील खेळाडूंना आपली प्रतिभा दाखविण्याची एक उत्तम संधी मिळाली. निर्मिती स्कूलचं मैदान प्रेक्षकांनी गजबजून गेलं होतं आणि स्थानिक पातळीवर या स्पर्धेत प्रचंड उत्सुकता होती.
चांदूर बाजार येथे झालेली ही कबड्डी लीग खऱ्या अर्थाने एक अविस्मरणीय सोहळा ठरली आहे. या लीगने केवळ कबड्डी खेळाला प्रोत्साहनच दिले नाही, तर ग्रामीण भागातील प्रतिभावान खेळाडूंना एक मोठं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे.